कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक गुरुकुल प्रकरणामध्ये मोठी घडामोड घडलेली आहे. प्रमुख भगवान कोकरे महाराज यांच्यावरती पोस्को कायद्याअंतर्गत दोन गंभीर गुन्हे दाखल झाल्यानंतर आता या प्रकरणात आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली असून प्रकरणाने नवे वळण घेतलेले आहे. भगवान कोकरे महाराज यांच्या पत्नी जयश्री कोकरे यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांसमोर आपली बाजू मांडली आहे. अत्यंत भावनिक होत त्यांनी त्यांच्या पतीवरील सर्व तक्रारी खोट्या असल्याचे म्हटले आहेत. हे पैशांसाठीच रचलेले षडयंत्र असल्याचा गंभीर आरोप जयश्री कोकरे यांनी केला आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना शैलेश महाराज आंब्रे यांनी खळबळजनक प्रतिक्रिया दिली आहे. पुढील काही दिवसात यात मोठे खुलासे होण्याची आणि त्याची पुढील दिशा ठरवणारे घडामोडी अपेक्षित आहेत.
हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. जे राजकीय जे आहेत ते काय जे आहेत त्या लोकांना जे मदत करतायत आणि त्यात आमच्यातलेच जे विरोधक आहेत शैलेश आंबरे, निलेश पवार, तांबिटकर वगैरे, आंबेडे वगैरे, ते त्यांना सगळ्यांना सपोर्ट करतात. कारण आमच्या गोशाळेतले हे कुणालाच काही माहीत नव्हतं, ते पूर्णपणे माहिती आमच्या विरोधकांपर्यंत हे सगळे पोचवत आहेत. कारण आमच्या यातली आतली माहिती, मुलांची माहिती, मुलांच्या पालकांची माहिती आम्ही कुणालाही सांगत नाही. पण हे जेव्हा आपल्या इथं होते तेव्हा त्यांना ती माहिती होती, पण ते आता आमच्या विरोधक झालेले आहेत. ते कोकरे महाराजांच्या विरोधात, कारण कोकरे महाराजांनी एवढे मोठं एकटा कसा चालवतो, एकटा कसा हँडल करतो, मी तेच बघतो. कारण त्यांचं एवढं मोठं साम्राज्य आहे, ते कधी उद्ध्वस्त करायची, गोशाळा कशी पाडायची, हे सगळं लोकांच्या इथल्या लोकांच्या सपोर्ट करून त्यांनी ते केलेलं आहे.
नमस्कार, मी शैलेश महाराज आमरे, आध्यात्मिक वारकरी गुरुकुल लोटे ज्या वेळेला चालू झालं होतं भगवान कोकरे यांचं, त्यावेळेला मी स्वतः निलेश महाराज पवार, दीपक महाराज आंबेडे आणि तांबिटकर महाराज आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि एक चांगला उपक्रम चालू होतोय, भक्ती मार्गाचा उपक्रम चालू होतोय, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सहभागी होतो. मध्यंतरच्या कालावधीमध्ये मी स्वतः सर्व्हिसमॅन असल्यामुळे आणि काही माझ्या कौटुंबिक अडचणीमुळे मी त्या ठिकाणी सातत्याने जाऊ शकत नव्हतो. परंतु भगवान महाराज कोकरे हे त्या ठिकाणी व्यवस्थापन करत होते. सर्वस्वी व्यवस्थापन त्यांच्याकडेच होतं. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कार्यकारी नसल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी जाणं काही बंधनकारकसुद्धा नव्हतं. माझ्या ओळखीने त्या ठिकाणी काही मुलं दाखल झाली होती. परंतु काही दिवसानंतर आम्हाला वेगवेगळ्या बातम्या ऐकायला मिळाल्या की त्या ठिकाणी मुलांची गैरवर्तणूक होते, काही मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्यामुळं 9 ऑक्टोबर रोजी एक मीटिंग लावलेली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही गेलो असताना मीटिंग्स व्यवस्थित चालू असताना अचानकपणे त्या ठिकाणी आमचे जे शंकर महाराज कोकरे आहेत त्यांची पत्नी उठली आणि निलेश महाराज पवारांवरती तिने हात उगारला. बाचाबाची झाली. पर्यायाने ती मीटिंग जी सुरळीत चालू होती ती अस्ताव्यस्त झाली. आता काही दिवसांपूर्वी, 2 दिवसापूर्वी आम्ही ऐकतोय की भगवान महाराज कोकरे यांची पत्नी जयश्री कोकरे मीडियासमोर येऊन माझं किंवा आमच्या इतर लोकांचं नाव घेऊन कुठेतरी हा विषय किंवा हा प्रकरणाला वेगळं वळण लावण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करत असावेत असं मला वाटतंय. आणि मुळात हा जो न्यायालयाच्या दरबारात जो विषय आहे, सत्य काय असत्य काय, तो न्यायालयामध्ये शोधून काढलं जाईल. परंतु आमचीही नावं घेऊन वेगळ्या पद्धतीने दबाव टाकण्याचा प्रयत्न आणि केसला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळं अशा प्रकारे आमचा कुठल्याही या केसची काही संबंध नाही, एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.